माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, धनाई पुनाईचे गाणे. धनाई पुनाई माता तू ये ग बोन्याला घाई घाई, धनाई पुनाई माता तू बोन्याला ये घाई घाई. मी तुझी लेक ग तू माझी आई, मी तुझी लेक ग तू माझी आई. धनाई पुनाई माता ये ग बोन्याला घाई घाई, धनाई पुनाई माता तू ये ग बोन्याला घाई घाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. तुला बसायला देते मी चंदनाचे पाट, तुला बसायला देते मी चंदनाचे पाट. तुझ्या बोनाला ग कशाचं थाट, तुझ्या बोनाला कशाचा थाट. थाटामध्ये ठेविते ग केळीचे ग पान, थाटामध्ये ठेविते ग केळीचे ग पान. त्यावर आहे तुझा ग करते सन्मान, त्यावर तुझा ग करते सन्मान. 9 पोळ्या 5 मांडे त्यावर दिवल्या 14, 9 पोळ्या 5 मांडे त्यावर दिवल्या 14. बाई धनाई पुनाई मी लेक लेक तू माझी आई, धनाई पुनाई माता तू लेक मी लेक तू माझी ग आई. धनाई पुनाई माता तू बोन्याला ये घाई घाई, मी तुझी लेक ग तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. फुलवातीचा उजेड तुझ्या मंदिरात, फुलवातीचा उजेड तुझ्या मंदिरात. तुझं बोन भरते ग मी मनोभावात, तुझं बोन भरते ग मी मनोभावात. उजव्या हाताला वाढते गुळवण सांजा शेवाया, उजव्या हाताला वाढते गुळवणी सांजा शेवाया. तुझ्या पुढे वाढते मोगऱ्याचा भात, तुझ्या पुढे वाढते मोगऱ्याचा भात. बाजूला ग तुपाची भरते ग वाटी, बाजूला ग तुपाची भरते ग वाटी. भाऊबंद आले ग बोण खाण्यासाठी, भाऊबंद आले ग बोन्यासाठी, बोन्यासाठी आले ग बाई बोन्यासाठी. मी तुझी लेक तू माझी ग आई, मी तुझी लेक तू माझी आई. धनाई पुनाई माता ये ग बोन्याला घाई घाई, धनाई पुनाई माता तू ये ग बोन्याला घाई घाई. वालाच्या शेंगा वांग्याच्या उसऱ्या, उडदाचे नारळ नैवेद्यासाठी. वालाच्या ग शेंगा वांग्याच्या उसऱ्या, उडदाचे नारळ नैवेद्यासाठी. भाऊबंद जेवले बोन्या फिरवायला पाणी, भाऊबंद जमले बोन्याला फिरवायला पाणी. धनाई पुनाई माता कर माझी ग दाणी, धनाई पुनाई माता कर ग माझी अबादाणी.
भाऊ आनंदाने खाल्ले सर्वांनी बोन, आनंदाने खाल्ले सर्वांनी बोन. देवी माता कर साऱ्यांचे ग सोन बाई. धनाई पुनाई माता कर सर्वांचे ग सोन बाई. धनाई पुनाई माता तू बोन्याला ये ग गाई गाई. धनाई पुनाई माता तू ये ग बोन्याला गाई गाई. मी तुझी लेक ग तू माझी आई, मी तुझी लेक ग माझी आई. धनाई पुनाई माता तू ये ग गाई गाई. धनाई पुनाई माता तू ये ग गाई गाई. धनाई पुनाई माता भोळी आग बाळी, धनाई पुनाई माता तू भोळी आग बाळी. आवडीने खाते पुरणाची पोळी, आवडीने खाते तू ग पुरणाची पोळी. तुझ्या मुखात देते ग पानाचा विडा, तुझ्या मुखात देते ग पानाचा ग विडा. जाऊ दे ग माझ्या घरात इडा ग पीडा, जाऊ दे ग घरातील इडा ग पीडा. धनाई पुनाई माता करते तुझा जय जयकार, धनाई पुनाई माता करते तुझा जय जयकार. तुला आमचा सगळ्यांचा नमस्कार, तुला आमचा सगळ्यांचा नमस्कार. धनाई पुनाई माता तू एक बोन्याला गाई गाई, धनाई पुनाई माता बोन्याला एक गाई गाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. धनाई पुनाई माता तू एक गाई गाई. मी तुझी लेक तू माझी आई, मी तुझी लेक तू माझी आई. धनाई पुनाई माता की जय.